नाशिक जिल्ह्यामध्ये सध्या ढगाळ वातावरणामुळे शेतात असलेल्या गहू, हरभरा आणि कांदा पिकाला याचा चांगलाच फटका बसतोय. याचं संरक्षण करण्यासाठी शेतकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणावर आता पैसा खर्च करतोय. प्रत्येक 2 दिवसाला कांद्याची फवारणी शेतकऱ्याला करावी लागल्याचं चित्र सध्या दिसतंय. कांदा फवारणीसाठी शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागतोय. शेती पिकांना होत असलेला खर्च त्या प्रमाणात भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी मात्र मेटाकुटीला आलाय. शेतकरी वर्गाला एकरी कांदा फवारणीसाठी साधारण 3000 रुपयांच्या आसपास खर्च येतोय. त्यातच ग्रामीण भागामध्ये तरुण वर्गाला यामुळे रोजगारही उपलब्ध होतोय. फवारणीचं काम करणारे अनेक तरुण या व्यवसायामध्ये सध्या सक्रिय झाले. 20 लिटर पंप फवारणीसाठी 60 रुपये घेतले जात आहेत. साधारणतः 1 एकर कांदा फवारणीसाठी 600 रुपये खर्च फवारणीसाठी असतो, तर औषधांचा 2500 रुपयांच्या आसपास खर्च येतोय. एकरासाठी 3000 रुपये खर्च हा शेतकऱ्याने करून देखील कांद्याचं भवितव्य काय याबाबत शेतकरी मात्र चिंताग्रस्त आहे. याबाबत स्वतः शेतकऱ्याने ही प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया कांदा उत्पादनाचा खर्च आणि त्या मोबदल्यात मिळत असलेला भाव यासाठी आता शेतकऱ्याने निर्यात शुल्क कमी करण्याचीही मागणी केली आहे.
मी सुदाम भागोजी दोंड, शेतकरी बोलतोय. कांदा उत्पादक शेतकरी आहे. या 8 दिवसापासून सारखं ढगाळ हवामान असल्यामुळं एकरी 3 ते 4 दिवसा मिळून फवारा मारायला लागतं. एक एकराला 2,500 ते 3,000 रुपये खर्च येतोय आणि 60 रुपये पंपानं फवारा मारायला मजुरी द्यावी लागते. तेव्हा शासनानं या कांदा उत्पादक शेतकऱ्याचा विचार करून आणि काहीतरी निर्यात मूल्य कमी करून आणि शेतकरी कसा वाचेल एवढा प्रयत्न करावा.
ढगाळ हवामानामुळे शेतकरी वर्गाला कांदा पिकाची सध्या मोठी काळजी घ्यावी लागते. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात खर्च करूनही शासनाकडून कांद्याला हमी भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी मात्र चिंतातूर झालाय. Star 24 Fast News Prakash Shelke, Nandur, Shingote.